नाही, व्हिडिओ निघत नाही लवकर.
थांब, तिकडे जा.
इथले इथले बस.
ते पळली पण.
एक स्टँड घे म्हणलं तुला.
थांब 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 थांब, तू पुढं बघ आधी.
तू तुझं बघ.
हा.
बाबा शांत झाली बाबा. उचल ना, आवाज कसा कर.
चल जा, जा तू, चल चल.
पाण्याकडे जाणार नाही.
थकलंय ती.
थकत नाही.
बघ की कसं करायली ती.
ए ये जवळ जवळ.
भूक लागली त्याला, पाणी पिऊन पिऊन दम.
त्याचा आवाज बघ, त्याचा आवाज काढते.
बापरे.
माझा माझा मागं सर, मागं सर तू.
जाऊ दे ती ड्रम, राहू दे तिथंच.
काय काय नाही
तू उठ,
तसं तू सर माग आता मना निघतंय ती.
येते ते बाहेर. काय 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 करत नाही ते.
तू उठ रे.
तुम्हाला वाटतंय भांडणं करते ती, भांडणं निश्चित करते.
माझा तू मागं सर की पण.
समीर जवळ जवळ बस.
राहू दे रे.
आलं बघ, आलं बघ, सर माग.
ए तू सरक बाबा.
त्याला ते दारू प्यायल्यावर कसं करतील माणसं, कसं करायला लागले ते.
येत नाही ते.
जिंकली ती.
हं. पळून पळून दमलेत ते आता.
मग त्याला कवडायला का?
हो जरा लाकडाने हे कर की कसं करते बघ.
ह्याला कवडं दिसत नाही.
हा, त्या बारक्याला उलट मग हे
हो माझा जरा जरा लाकूड वर धरी कसं करते, शूटिंग काढते.
कसलं दिसतो भारी कवडा त्याला.
इकडून इकडं सोनबा, तिकडून मागणं मागणं शिटते ना काय पड निघाव.
येईल माझ्याकडे.
वाचलो बरं झालं आहे का नाही?
हा
एकच नंबर. समीर खाली बस, खाली बसून हे कर पूर्ण.
चांगला आहे, नरमादी आहे काय? हो माझा नरमादी न हो
नाही
पिल्लो आहे ती.
काय कळत नाही त्याला.
हा
ह्याचा फाना किती मोठा आता, ह्याचा फाना बघा हे किती मोठा फाना काढतोय बघा.
कलर आवाज काढतोय बघ. हं? आवाज आवाज
काढते की
ए माधव,
हा त्या धंदा जायची धावते लगी शिट्टी होईल आता.
पळत येईल.
हे
नाही, फळा काढल्यावर पळत येत नाही ना?
येते की येते.
येते का? काटणीला आलाय काय?
ए
हे ती भेटत नाही त्याला काय.
हं, समीर समीर दोघाच घे,
हं? धरपट.
दोघाच घे समीर,
अरे बाय, घातली बाबा.
दोघा दोघाच घे.
कसलं मार आले त्याला ते.
मारत नाही ते इकडे.
हे तू बाळा सर रे, बूट घालत जा.
पाण्याकडे जाऊ दे, पाण्याकडे जाऊ दे, पाण्याकडे जाऊ दे.
कसलं बारको कसलं आहे ते?
त्या बारकीच्याला कसते.
हं?
बघ बरं दुसरं घे समीर.